गेलंय आपलं.
नाही नाही का
जाग्यावर नाही ते आता 2000 कॅरेटला.
जाग्यावर कसं जात होतं?
जाग्यावर बघा ना, 92 कॅरेट मी दिलं तर की 36.5 रुपयाने, 136.5 रुपये.
136.5 हा.
हा, मग ते सरासरी काढली ना, आपल्या मार्केटची सरासरी काढली.
हम्म, हम्म, हम्म. तर तिथं 136 रुपये किलो पडला जागेवरती.
हा, आणि ते पण तसं नाही, सरलाच नाही,
आणि हम्म.
फक्त शेलकात 100 प्लस.
शेलका अच्छा, 136 नेला आणि मार्केटला किती फायदा झाला तुमचा?
मार्केटला म्हणजे बघा की तुम्ही सांगतो मी, मार्केटला मला वाटतंय जी जागा सरासरी दिली ना 136ची, ती सरासरी मला मार्केटला पडली सरलॉटला.
हा. बर. म्हणजे
सरलॉटला. आणि ज्या त्या मालाला नुसतं फ्रेश माल न्यायला त्यांनी, त्यांना म्हणजे ती सरासरीच पडली नाही आपल्या, ती फुकट गेल्यावरच गेलं. तिथं कमीत कमी आपला ना 1.5 लाख रुपये लॉस झाला.
1.5 लाख रुपये लॉस झाला. किती टनामध्ये?
हा हा, 4 टनामध्ये.
4 टनामध्ये 1.5 लाख रुपये लॉस झाला.
हा,
अच्छा.
आणि ते जर आपण वाहिलं तर आपण टनभरच वाहिलं. माझं तिथं जिथं तिथं टना टना जर मला तर लाख लाख 1.5 लाख रुपये लय झाले व्हायचे. पण आपण मार्केटला सरलाच वाहिलं फुट पंक्चर पासून खरडा डांबऱ्या कुजवा सगळं.
हा. हा.
ते माझ्या अंदाजानं मार्केटच्या सरासरीने मला मार्केट म्हणजे माझी कॅट बाग 40 60 80 80 कॅटची काय कमी पट्टी माझी 1.5 लाख रुपये लागली.
80 कॅरेटची 1.5 लाख रुपये लागली.
हा, पट्टी सरलॉट.
अच्छा, म्हणजे 2000 रुपये. हा.
म्हणजे मला सरासरी मार्केट परवडलं,
बर बर बर.
जाग्यावर काय परवडलंच नाही आपल्याला थोडक्यात.
बर. म्हणजे थोडाच नेला 136 रुपयांनी आणि बाकीचा सगळा रिजेक्शन करून टाकला. तो कसा मागितला?
प्रदक्षिण म्हणजे ते झाडावर ठेवला त्यांनी, तोडला नाही पण झाडावर ठेवला.
बर बर. शेलका शेलका काढला.
ते म्हणले, हा, ते म्हणले तोडाय नाही आला, मग नंतरच्या टायमिंगला घेऊन जातो.
हा. हा.
मग मी पण काय केलं, ते तोडल्यावरती त्यांचं तसं असं नाही महाराज की आपण झाडाचं तोडून आणलाय मार्केटला. हा हा, त्यांच्या मागचं रिजेक्शन आणि त्यात एक शॅम्पू म्हणून आपले 10-20 कॅरेट 10-15 कॅरेट त्या त्यांच्या मागे समजा त्यांची त्यांनी कॅरेट 50 काढलं, 50 मागे जर समजा तुटला असेल किंवा 10 कॅरेट, तर ते 10 कॅरेट मिळून आणि आपले एक 10 कॅरेट वैयक्तिक वरची जी गुटी किंवा आले आले तोडा तुमच्या असं अशा मालाचे पैसे तुमच्याकडे माझे झाले.
हा.
फ्रेश मालाचे सुद्धा पैसे नाहीत अजून. हा, तू तसं म्हणा, माझा फ्रेश माल मार्केटला किती कॅरेट आलतं बघा, ओनली वन 25 कॅरेट आलतं आपलं फ्रेश, ओनली वन.
बर बर.
नाही तर सगळं फुट पंक्चर आणि डांबऱ्या कुजवत होता आपल्याकडे.
आणि बाकीचा चांगला फ्रेश त्याला दिला होता.
त्यानं नेलता सोडून ते फ्रेश, मग बाकीचं जेवढं राहील ना फ्रेश तेवढं मी मार्केटला व्हायला परत नाही.
हम्म. अच्छा, म्हणजे फ्रेश जर तुम्ही सगळाच आणला असता तर अजून तुमचा फायदा जास्त झाला असता.
अहो लय फायदा आहे, लय. म्हणजे मी तर म्हणतो शेतकऱ्यांनी ना जाग्यावर देण्यापेक्षा ना.
पण ती लय शेतकऱ्याला सोयीस्कर पडतं या.
हं, हं. जागेवर देण्यापेक्षा मार्केटिंग केलं पाहिजे.
केलंच पाहिजे. माझं तर म्हणणं आहे केलंच पाहिजे. मी सरासरी रात्री हिशेबाला बसलो होतो तर सरासरी जाग्यावरचा माझा लाख झाला,
जागेवरचा
100% लॉस झाला, 1.5 लाख रुपये.
₹1.5 लाख लॉस झाला.
हो, 100% नाही, एकशे जिथे माझे 8-9 लाख रुपये व्हायचे ना तिथे माझ्या 7 लाखाला गाडी गेली.
हां.
म्हणजे माझे पैसे 1.5 लाख, मग 8.5 म्हणजे 1.5 लाखाचा लॉस आहे मला तिथं.
म्हणजे 8-9 लाख व्हायला पाहिजे होते, तर 7.5च लाख झाले.
7.5 लाख रुपये झाले. आणि ते पण कसे 1.5 लाख रुपये तुमच्या वरचे टाकून झालेत माझे, नाही तर माझे काय 5 वरच आली असती, 5-5.5 मध्ये.
<chuckles> आता त्या दिवशी एक 1.25 एकरावाल्या शेतकऱ्यांनी सांगितलं की शेठ तुमच्यामुळे माझे 2,80,000 वाढले ते 14 टनामध्ये.
हा मग तेच की अहो, फायदा म्हणजे जे आणतंय, जे करतंय, जे फिरतंय मार्केट ना साहेब, त्या माणसाला कुठली गोष्ट कशी करावी सांगा सुद्धा लागत नाही. आणि समजा सर मार्केटच्या सरासरीने जर आपण व्यापाऱ्याला बोललो ना, व्यापारी पहिली गोष्ट त्याला म्हणलं ना मार्केटला आम्हाला बाबा खर्च ही सरासरी लागते, आम्हाला मला ह्याच्या खाली द्यायचं नाही, व्यापारी किक मारतो गेला की निघतो या, तर त्याला बी माहिती आहे ना.
हं. हां. हां, हां, हां. थांबतच नाही. पण ते आम्हाला शिव्या देत असेल हो.
हा
आम्हाला तर शिव्या देत असेल हे सगळं जागृत करतोय म्हणल्यानंतर.
ना कसं थोडं आता जलने वाले की दुआ रहती है,
आ?
जलने वाले की दुआ रहती है, मग जाणाऱ्यांचे काय कायम राहते की.
आणि ठीक आहे ना, आपण शेतकरी एवढा काबड कष्ट करतोय, त्याला कुठंतरी थोडासा मार्केटला बी न्याय मिळाला किंवा जागेवर न्याय मिळाला तर त्याचं उद्याचं भविष्य हे आपण कुठंतरी हातभार लावू शकतो व्यापारी म्हणून आपण.
हा 100% साहेब तुमच्यामुळं ना, मी तर म्हणतो तुमच्या ह्या चॅनलमुळं. बरं मला सांगा की पुण्यामध्ये एक दुकान आहे का?
हां.
मला सांगा की तुम्ही पुण्यामध्ये एक दुकान आहे का तुमचं सोडलं तर?
हां.
कितीतरी दुकान आहेत घेऊ.
हां.
आणि त्या दिवशी खोटं बोलत नाही साहेब, आता मी रिअल परिस्थिती सांगतो तुम्हाला बघा.
हां.
ज्या दिवशी मी आता दाजींचा आणि माझा माल घेऊन आलतो, माझं 25 आणि दाजीचं 75 कॅरेट,
हां. हां.
तर त्या दिवशी आम्ही सरासरी सगळी दुकानं हिंडलो आपल्या गाळ्याची शेजारची.
हां.
आपल्यासारखं मार्केट ना कुठल्याच मार्केटला निलाव होत नाही,
हां, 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 हां.
कुठल्याच मार्केटला होत नाही. 2 ते 3 रुपये ते 4 रुपये, कमीत कमी 5 रुपयाचा फरक तुमच्या तिथल्या तिथे राहतो या,
हां. शेजारी, शेजारी.
शेजारी शेजारी राहतो.
बरं, बरं.
आता जे तुमच्याकडे माझ्या मीडियम मध्ये होता ना त्याच्यापेक्षा एका जागेवर असं वकल होतं टॉप मध्ये की ते वकलाचा आपल्याकडे कमीत कमी 250-300 रुपये बाजार निघाला असता कमीत कमी माझ्या नजरेत.
हां. हां. आणि तिथं किती निघाला?
तिथे निघाला 130 रुपये.
अरे बापरे! म्हणजे जे हाच एक फायदा आहे की आपण सगळ्यात लवकर मार्केट चालू केल्यामुळं 5:15ला आपली विक्री होत असल्यामुळं आपला जो ग्राहक बाहेर घेऊन जाणारा माल आहे तो स्पीडनी काही बी रेट उचलतो, त्याला बाहेर न्यायचा असतो, शहरातनं बाहेर पडायचं असतं आणि तो माल पाठवायचा असतो पुढं.
म्हणजे मी हा हो हो, ते तर आहेच की. मग मी त्या दिवशी शेतकऱ्याची मुलाखत घेतली बरं का, मुद्दामच घेतली मार्केटला तिथं दुसरीकडे लगेच.
हा. हा. हा.
त्यांना म्हणलं साहेब तुमचा हा म्हणताय बघा माणसं महाराज म्हणलं माणसं आईला म्हणलं साहेब हे रेट जर तुम्हाला साधारणतः 130 गावलं परवडलं का म्हणलं तुम्हाला?
हा.
बरं तुम्ही इतक्या लांबून आला, खर्च केला, तिथं आला, इथून आता रिटर्न तुम्हाला जायचं म्हणलं की म्हणलं स्वतःच्या पदर पैशाने जावं लागतंय, तिथं काय तुम्हाला रुपये कोणी देत नाही म्हणलं.
हा.
मग तुम्ही मला एवढा कमीत गेला असं तुम्हाला वाटत नाही का?
हा. हा.
म्हणला वाटतंय महाराज. म्हणलं जिथं माल माझा 150-200 रुपये जायचा आहे तिथं माझा मला आज 130 रुपयांनी गेलाय. मग म्हणलं हे मार्केट तुमचं चुकीचं आहे म्हणलं, हे बघण्याचे दृष्टिकोन तुमचं चुकीचं आहे, आडतवाला तुम्ही चुकीचा निवडलाय म्हणलं. तुम्ही आडत बघून माल टाका, मालाची खरेदी कुठे, विक्री कुठे, माल येतोय कुठे जास्त हे तुम्ही बघा म्हणलं.
हा. हा.
असं कुठले बी गाडीवाल्याचं ऐकून कुठे बी माल टाकू नका. म्हणलं तुमचं काय म्हणणं? माझं म्हणणं काय नाही, माझी पट्टी बघा म्हणलं. त्याच दिवशीची पट्टी मी त्याला दावली लगेच, लगेच दावली.
बर बर.
बघा तुमचं किती, माझं म्हणलं ही माल तुमचा आहे ना, ह्याच्यात मी दिसतोय, माझ्या मालात काळ कुत्रं सुद्धा दिसायचं नाही म्हणलं, ही माझं 130 गेलंय म्हणलं.
हा. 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 हा.
तुमचं काय मग 10 माझं मग त्याच्यापेक्षा तुमच्यापेक्षा भारी विकलंय म्हणलं.
हा. म्हणजे त्यांच्या मला त्यांचा चेहरा दिसत होता, पण तुमच्या मला काळं कुत्रं सुद्धा दिसणार नाही, त्याचा तुम्हाला टाईट घ्या.
हा दिसणार नाही, ते टाईट गेलं माझं. हा
<laughs>
मग हे बोलल्यावरती त्याला डोळं उघडलं.
हा.
ते मला नेक्स्ट टाइम साहेबांना मला टाकतो, नेक्स्ट टाइम नाही, माझ्या म्हणण्यावर टाकू नका
हा.
किंवा साहेब म्हणतात म्हणून टाकू नका, तुम्ही स्वतः साहेबाच्या याला माल सुद्धा घेऊन जाऊ नका म्हणलं, तुम्ही फिरायला जावा, तिथं चौकशी तुम्ही
हा. हा. हा, माल आपल्याला नकोय. मी पहिल्यापासून हेच सांगतो, माल आपल्याला नकोय, मोकळं या. तुम्हाला जर योग्य वाटलं तरच आमच्याकडे या.
हा
पण तिन्ही दुकानात, नाशिक असेल, पुणे असेल, इंदापूर.
हा हा. नाही मला तर पुण्याचा ना इंदापूरचा पक्काच अनुभव म्हणजे तर रिअल आलाय ना आपल्याला अनुभव की आपल्याला बाकीच्या गोष्टी बाकीकडे फिरण्याला म्हणजे तुमच्या बाकीच्या मार्केटला यायची सुद्धा मला वाटतं गरज लागत नाही.
हा. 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 हा.
कारण जिथल्या तिथल्या लोकांना जिथं तुम्ही जिथं तिथं तुम्ही मार्केट केलेलं आहे उभा, जे लोक पहिले नाशिक आपल्या पुण्याला यायची ना, ते लोक तुम्ही नाशिकमध्येच गेलं ना.
हा. नाशिकची, हो, नाशिकची लोक पुण्याला यायची, उत्तर महाराष्ट्रातली. आता त्यांच्या
आणि अहो उत्तर म्हणजे नाशिकचा जर माल आला ना तर गावकऱ्यांचा, इंदापूरकऱ्यांचा किंवा पुणेकऱ्यांचा, आपल्या पुणे तालुक्यातल्या लोकांचा माल रिवर्स म्हणजे रिवर्सच यायचा.
एवढा माल भारी असताना <clears throat> त्यांना मार्केट भेटत नव्हतं, <clears throat> जागेवर माल द्यावा लागायचा.
हो हा
आता ती लोक खुश आहेत मार्केटमध्ये यायला.
हा.
अहो आनंद मग त्यांच्या माणसाला म्हणलं ना, अहो म्हणलं विचार करा, जर तुमचा माल जर सोन्यावर तोलत असेल आणि सोन्याच्या भावात न जाऊन तुमचा भाव जर चांदीच्या लोखंडाच्या भावात जात असेल तर तुम्ही इथं आणलाच कशाला?
<laughs>
आधी दुकानाची चौकशी करायची असते. म्हणलं दुकान कुठलं चांगलं आहे? तुम्ही मला दुकानात सामान काही बघू नका, तुम्ही सोनं किती अडकवलं हेच बघू नका, पण ते सोनं कोण विकलंय कसं विकतं हे बघा.
हां. कसं आहे महाराज, मी जर बोललो माझ्याकडे माल आणा तर हा माझा मतलब झाला. पण तुम्ही ज्यावेळेस शेतकरी शेतकऱ्यात बोलता तर हे तुमचा निस्वार्थ झाला आणि तुम्ही आपला माणूस फसू नये ही भावना ठेवतात.
हो ते तर आहेच की. अहो
पण मी नेहमी सांगतो हां.
अहो म्हणजे
हं.
माझे कसं साहेब बरं का, आपल्याला तुमचा स्वभाव म्हणजे ना आपल्याला आजपर्यंत आपण तुम्हाला सांगू का, एक म्हणजे माझ्या मनात पहिला माणूस प्रकाश महाराज साठे माझे गुरुवर्य बीडचे, त्यानंतर त्या दिवशी सुनील मामा भोंग
हं, हं, हं. हं. हं.
ज्यांनी मला ह्या क्षेत्रात आणलं, वारकरी क्षेत्रात, ते माझे गुरु आहेत पहिले.
हां.
त्यानंतरचे माझे गुरु प्रकाश महाराज साठे, त्यानंतर अनिल महाराज जाधव. अशी व्यक्तिमत्व माझ्या मनात चारच लोक आहेत तुमच्या सकट की आपण त्यांना हृदयापासून मानतो, हृदयापासून त्यांची कामं कुठली असू दे आपल्या मनातून निस्वार्थीपणे आपण काम करतो त्या लोकांची.
हां, हां. हे बघा आता तुम्ही संप्रदायामध्ये काम करताय आणि या संप्रदायामधली माणसं तुम्ही हृदयात ठेवली आणि एक व्यापार क्षेत्रातला माणूस हृदयात ठेवावा
त्यामुळे हा विषयच नाही.
एवढी त्याची उंची त्या व्यापाऱ्याची त्या लेव्हलवर नेऊन ठेवणं हे तुमच्या मनाचं खूप मोठेपण आहे. आणि खरं तर हां?
मोठे पण साहेब खोटं सांगत नाही, मी ज्यावेळेस तुमच्याकडे टमाटा बांधा येतो ना ते नाव खूप गाजलेलं होतं.
हां.
असं वाटायचं की केडी का, मी विचार करायचो हा केडी कोण आहे, आपण ह्यांच्यात बांधा येतो, ह्यांना आपली कवा आपल्या समक्षात कवा भेट होईल का ह्यांची. खरंच मी आधी लय गोपायचो असं तुमच्या टमाटा बांधा आल्या सांगायची ना, आमचे साहेब आहे ते एवढे मोठे आहेत पुण्यात, आमच्या आडत आहे, तिथले लोकही सांगायचे ना मला बांधायला टमाटा तुमचे बाकीचे काम करतात,
हां. हां. म्हणजे तुम्ही हां, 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 हां.
तुमच्यातले बाकीचे कामगार सांगायचे ना आम्हाला. अरे मी म्हणायचो एवढं मोठं राहणं, ही माणूस किती मोठा असेल. मोठा नाही हा माणूस मोठा आडती व्यापारी म्हणली ही माणूस. मग तेच मला वाटलं
म्हणजे तुम्ही आमच्या फार्म हाऊसवर काम केलेलं आहे तुम्ही मजुरीमध्ये?
मी तुमच्या फॉर्मवर काय कमी 2 वर्ष काम केलंय, मी तिथे टमाट्याचं काम केलंय बांधायचं.
अच्छा, मग त्यावेळेस असताना माझा तुमचा संबंध कुठं आला नव्हता फार्म हाऊसवर तुम्ही काम केलं तर.
कुठंच नव्हता झाला. ज्यावेळेस मी पुण्यात ज्यावेळेस आलो ना माल घेऊन माझा, तेच मला ड्रायव्हरांनी फसवलं काय काय बरं का, की नाही नाही ते विकत नाही चांगलं, हे चांगलं विकतं.
हां. हां. हां.
मग मी काय केलं, चल विकतंय तरी हा टाका तुम्ही. पण ज्यावेळेस मला पट्टे यायला लागल्या त्यातनं त्यांचं कमिशन दिसायला लागलं मला त्या लोकांचं.
हां. हां.
आईला म्हणलं हे विकलं होतंय आपल्यासोबत, आपल्यासोबत काहीतरी गैरसमज होतोय म्हणलं आपला, आपण चुकीचं तुम्हाला टाकत नाही ना असं वाटायला लागलं परत मला.
हां. हां, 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 हां.
ते वाटायला लागलं. मी नंतर काय केलं, मी डायरेक्ट गाडीवाल्याला म्हणलं फक्त 2 रुपये जास्त घे, पण आज गाडी केडी साहेबांच्या गाडीवर गेली पाहिजे.
येस, आपल्याला हेच करायचे की बाहेर तू जातोय बाबा, तुला ₹2 कमिशन मिळते ना, तर माझ्याकडनं भाडं ₹5,000 वाढून घे.
मग
पण तुझ्या ₹10 मुळे जर माझे ₹200 खराब होणार असतील तर माझा 190चा लॉस आहे.
हा हा हा, मग मी काय केलं, मग ती गाडीवाल्याला सांगितलं घे.
कॅरेट. हं.
मग त्यानं ज्यावेळेस गाडी मार्केटला घेतली, आयला खरंच ते तुमचे सिस्टमॅटिक ते मी शेतकऱ्यांचं ते संवाद आणि ते ऐकलं ते त्या दिवशी स्टार्टिंगला आपला संवाद झालेला गेल्या वर्षी 2023,
हो हो.
तेव्हापासून जी तुम्ही आपल्या हृदयात जी बसला साहेब, ते अजूनपर्यंत मला त्या पाटीलचं सुद्धा फोन येतो मला ह्याचा, अरुण शेटचा, बबलू शेटचा आहे का ना, ती पाटील म्हणून एक कॉम्प्युटरला कामाला आहे बघा तिथे एक माणूस, ती बी संप्रदायामधला आहे.
हं, हं. बर बर.
महाराज तुमचा माल कधी चालू होतोय, कधी येत आहे आपल्याकडे?
हं. हां
नाही म्हणलं यावर्षी आपला माल जाग्यावर दिलाय म्हणलं 90% आपण सगळा.
हां हां हां.
हा, त्यांना सांगितलं बी नाही तुमच्याकडे टाकलाय.
<clears throat> नाही, काय अडचण नाही. आपल्याला कुणाचं नाव घ्यायचं नाहीये.
कसं हा, मग तेच की कसं आम्हाला
आपल्याला आपल्याला हां, जो व्यक्ती पटल त्याच्याकडे आपण सेवा घ्यायची.
आपल्याला हा.
आज शेतकरी एवढा दिशाहीन आहे की त्यांना कुणी बी फसवतोय. जाग्यावर दे, इकडं पाठव, तिकडं पाठव, पण त्याला एकदा दिशा मिळाली की तो कुठं सोडत नसतो. तो आज 30-30 वर्ष, 40-40 वर्ष शेतकरी आपल्याला जोडलेले आहेत. म्हणजे आपल्याला सोडून कुठं गेलेले नाहीत. हा एक मनाचा मोठेपणा आहे लोकांचा की ते दुसरीकडे डोकत सुद्धा नाहीये. मग त्यांचा विश्वासघात का करायचा आपण?
नाही नाही तर नाहीच ना, होऊ शकत नाही. अहो तुमच्याकडून तर हा ज्यावेळेस मार्केटची लेवल कमी येईल ना त्यावेळेस लेवल कमीच राहणार आहे, पण ज्यावेळेस तेजी आहे ना त्यावेळेस तेजीतच तुम्ही विकणार आहे, आम्हाला सुद्धा माहिती आहे.
बरोबर आहे.
आणि आमच्या पडत्या काळात सुद्धा तुम्ही साथ देणार हे बी आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही तुम्हाला कधी सोडणार नाही.
बरोबर आहे. म्हणजे ज्यावेळेस तर सगळीकडे विकतंय त्यावेळेस तर सगळीच विकणार आहेत. पण ज्यावेळेस विकत नाही त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्याचं मार्केटिंग करणं खूप गरजेचं आहे.
हो,
गाड्या
त्याचं मार्केटिंग करणं म्हणजे हे तुमचंच काम आहे, बाकी कुठल्या आडतीवाल्याचं काम करणं नाही. मी एवढा आरती फिरतो, मी एवढी लोकात उभा आहे.
हं,
मी आज जरी कीर्तनाला कुठे बाहेर गेलो तरी आम्हाला लगेच कळतं हो.
हं, हं.
मोर्चा माणसाकडे बघून आम्ही त्याच्या हावभावावरूनच आमची कीर्तनाची चाल असते की बाबा त्याला मोर्चाला काय सांगायचं किंवा मोर्चाला कुठलं प्रमाण बसत नाही किंवा त्या लोकांना कसं जागृत करायचं. झोपलेले लोक सुद्धा काय कोण झोपलाय
<laughs>
तितपत नजर असते. मग आम्हाला काय करणार नाही कुठला आरतीवाला चांगला आहे की कुठला खराब आहे.
<laughs> करेक्ट.
हा, आज तुमच्या आरतीला आम्ही 2-3 वर्ष झालं येतो या. आणि शिवाय मी माझ्याकडले 2 शेतकरी म्हणजे 2 म्हणजे माझ्या जवळची माणसं, दाजी आणि दाजींचं भाऊ, चुलत दुसरा भाऊ, हे दोघं सुद्धा आपण आपल्या पुण्याच्याच मार्केटला, दुसऱ्या मार्केटला कुठल्याच माल टाकत नाहीत.
हां, हां.
मी एकदा दोनदा त्यांना म्हणलं केडीकडे टाकूच नका तुम्ही, चला इकडे टाका मारण्याकडे. मी स्वतःहून बोललोय साहेब त्यांना, का माहितीये का की शेतकऱ्याच्या मनात काय चाललंय आणि कितपत तुमच्याबद्दल जागा हे पाहण्यासाठी मी सुद्धा ते प्रयोग केलेला आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तुम्हीच करताना आता मी सुद्धा प्रयोग ते करून बघतो शेतकऱ्यावर, कारण मला बी कळावं की आपल्या साहेबांना कोण किती मानतंय.
हं. नाही, असू द्या. एक लक्षात घ्या, की शेवट आम्ही आडते हे शेतकऱ्यांचे हित जपण्यासाठीच आहोत, ही सगळ्यांची भावना जर असेल, तर कोण कुठं जातोय त्यापेक्षा माझी सेवा जिथं कमी पडेल तो दुसरीकडे जाणार आहे.
हा.
दुसरीकडे सेवा जिथं कमी पडेल तो माझ्याकडे येणार आहे.
हो
पण तो त्या मार्केटच्या आजूबाजूलाच तो कॉम्पिटिशनमध्ये आम्ही त्याला न्याय दिला पाहिजे.
हो
आणि जर न्याय देताना त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो, कदाचित मी उद्या कमी पडलो, तर मला सोडून दुसरीकडे शेजारी जाणार आहेत.
हो हा.
त्यांना सोडून लोक माझ्याकडे येणार आहेत, ही ज्यावेळेस भावना आपण
हा. हो येणार. हो येणार. ही तर कसं आहे, ही साखळी निसती, आपण एक निमित्त आहे आपण त्या गोष्टीला.
हा हा हा
हो, करणारा भगवंत असतो, करून घेणारा बी भगवंत असतो.
हा हा
आणि काय ते म्हणतात ते आमच्या रोहिदास महाराज म्हणते की मन चंगा तो कटुमी गंगा. म्हणजे कसं, तुमचं मन जर निर्मळ असेल, तुमचा स्वार्थ निर्मळ असेल, तर तुमच्या कुंडात म्हणजे तुमच्या जागेत सुद्धा गंगा दिसेल तुम्हाला.
खरंय,
एवढं मन पवित्र पाहिजे की आपल्याला आपल्या जागेत सुद्धा गंगा दिसली पाहिजे किंवा भगवंत आपल्या गंगेत दिसलं पाहिजे.
बरोबर आहे.
एवढं निर्मळता आपलं माझी, मग आपलं निर्मळता मन ठेवलं ना, कुठल्याच गोष्टीला अडचण येत नाही आपल्याला. तुम्ही एवढा प्रयोग करताय आज, मला सांगा, तुम्ही आज सगळं सोडून एवढं मार्केटिंग एवढं तुमच्या मागे यापासून जर तुम्ही एवढं फिरत असाल, जागोजागी शेतकऱ्याची जागा करत असाल, तर मी माझ्या तर अंदाजाने पुढच्या वर्षीपर्यंत कमीत कमी तुम्हाला 4000 शेतकरी वाढल्याशिवाय तर राहणारच नाही, आपले जबाब नाही.
नाही वाढणार ना, शेतकरी वाढणार त्यावेळेस आमची जबाबदारी वाढणार.
100
जबाबदारी वाढली तर त्याच्यामध्ये आम्हाला ती सगळी सिस्टीम राबवायला सुद्धा परमेश्वर बळ देईल, त्यात काय अडचण नाही.
हो, अहो 100% ना, आमच्यासारखे तर भरपूर तुम्हाला साथ देतील. जिथं तुम्हाला कमी पडेल ना तिथं आम्हाला फक्त एक फोन करा की आज तुमची गरज आहे आम्हाला. आम्ही आमचं सगळं सोडून तुमच्याकडे एक तुम्ही एक नाही, तुम्ही आम्हाला 10 वर्ष सांगा तिथं करा तरी आम्ही तुमची सेवा करायला तयार आहे.
महाराज महाराज तुमचे फक्त आशीर्वाद आम्हाला असू दे, बाकी काही नको.
आमचं 100% तुमच्या पाठीशी नाही, तुमच्या डोक्यावर आमच्या मुक्ताईचा सातत्याने आशीर्वाद राहील. तुम्ही प्रवास करा, काही करा, आमच्या मुक्ताईचं नाव घेऊन करा. तुमच्या कामाला कुठल्या निघाला आणि तुमचं काम झालं नाही असं होणार नाही, कधीच होणार नाही.
हम्म हम्म हम्म.
इतका आशीर्वाद राहील तुम्हाला. आणि आमच्या कोणत्या शुभेच्छा कायमच्या तुमच्या कोणत्या, मी तर तुम्हाला नेहमी फोन करतो, कारण मला आठवण झाली की नाही मी तुम्हाला दिवसातून 4-4 वेळा सुद्धा फोन करतो. कारण मला एखादी गोष्ट जर बोलायची असेल ना काही, तर मी तुम्हाला 100% फोन करतो.
हा,
कारण मी माझं मन मोकळं करून टाकतो.
नक्की नक्की
कारण आपल्या मनाशी जुळणारी माणसं तर आपल्याच मनाला सांगावं लागतं. मग आपल्या मनात गोष्ट ठेवून ती नुसतं आपलं मन मारण्यापेक्षा ती मग गोष्ट दुसऱ्याला सांगून त्यांच्या मनातून दुसऱ्या व्यक्तीला जाते ना गोष्ट. आता तुम्ही रोज फिरता, म्हणजे तुम्ही मार्केटिंग बाबतीत फिरता किंवा शेतकऱ्यांच्या अडचणी बाबतीत फिरताय, मग आमच्याकडे काय विचार, तुमच्याकडे काय विचार, मग ते विचारातून शेतकरी, मी म्हणतो 10 शेतकरी म्हणजे 5 शेतकरी ते येतात ना आपल्याकडे.
नक्की नक्की नक्की. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, ही सगळी जाणीव आपल्या आहे म्हणून तुमच्यासारख्यांची हृदयातनं, म्हणजे जसा ह्याला पाझर फुटावा विहिरीला एखादा झऱ्याचा, तसा तुमच्या शब्दाचा झऱ्याचा पाझर फुटतोय आणि तो माझ्या वर्षाव करतोय एक प्रेमरूपी.
हा
असंच प्रेम असू द्या.
हा
आणि कुठं चांगलं बोलण्यापेक्षा जिथं चुकलं तिथं मला हक्काने बोला, आणि त्या हक्काने बोलल्याच्या प्रत्येक गोष्टीचा मी एक हक्कदार राहील की तुम्हाला न्याय देण्यासाठी. आणि हा, तुम्ही आज त्या दिवशी एवढं भरभरून तिथं सगळं नियोजन केलं आणि आज सगळा ग्राउंड लेवलचा रिपोर्ट आमच्यापर्यंत देत असताना शेतकऱ्यामध्ये आज एवढी जागृती होते आहे आणि त्या जागृतीचा नक्कीच सर्व शेतकऱ्यांना आणि आम्हाला सुद्धा फायदा होणार आहे मार्केटिंगमध्ये, की शेतकरी जागा झाला पाहिजे, शेतकऱ्यांनी आम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत आणि प्रश्न विचारून शेतकऱ्याचा दोन पैसे फायदा झाला पाहिजे.
ठीक आहे. 100. हो, 100%. अहो, त्या दिवशी बघितली ना सगळी चर्चासूत्र माणसं बसवली होती त्यासाठी. लोक कमी असू द्या, पण चर्चासूत्र खूप महत्वाचं असतं या.
हो हो. हा. हे बघा, गर्दीपेक्षा मला दर्दी हवी आहे. एक माणूस एका परिसरात गेला तर तिथं हजारो लोक आज डाळिंब उत्पादक झालेले आहेत.
हा.
त्यामुळं हो, गर्दीपेक्षा दर्दी.
हो, झाले.
शेळगावहून शेवाळे सर ह्याला गेले पाटेगावला कर्जतमध्ये मुख्याध्यापक होते आणि हा मला माहिती आहे त्या गावातनं डाळिंब इकडे घेऊन गेले.
बर. बर बर.
आज त्या पाटेगावमध्ये सगळ्या घरोघरी डाळिंब लागलेले आहे. त्यामुळे एक माणूस हा किती दिशा बदलू शकतो. त्यामुळे गर्दीपेक्षा दर्दी हवी आहे. काही अडचण नाही. तुमचा आज मला सकाळ सकाळ फोनद्वारे सहवास लाभला. महाराज, असंच प्रेम असू द्या आणि नक्कीच आठवण काढा. तुमचा नक्कीच फोनवर मी संपर्क साधून तुमच्या मनातल्या शंका नक्कीच दूर करत जाईल.
ठीक आहे साहेब, साहेब धन्यवाद.
करतो तुम्हाला. हो, करतो तुम्हाला.
आमच्या हो, ठीक आहे, ठीक आहे.
हा.
आमच्या बी तुम्ही कसं आहे माहिती आहे का, एवढं वेळ कुणी कोणाला देत नाही खरंच. हो साहेब, खरंच देत नाही कोणी वेळ कोणाला एवढा.
हा.
आज तुम्ही मला सांगा, एक आपला फोन काय कमी अर्धा तास झाला फोन चालू आहे साहेब, म्हणजे तुमची ठेव काही सुद्धा भावना आली नाही, म्हणजे हे सुद्धा प्रेम आहे हो आमच्यावर.
हा. नाही नाही नाही, ठीक आहे. तुम्ही अंतःकरणातून बोलताय म्हटल्यानंतर, अंतःकरणातून बोलताय तर त्याच्यामध्ये मला त्या भावना ऐकाव्याशा वाटतात. हम्म.
नाही, ठीक आहे साहेब, घ्या काळजी तुम्ही.
चालेल.
मला मला काय करा, एखाद्या वेळेस तुम्ही जर नाशिकच्या मिटिंगला कुठे निघाला का नाही तर एक सहज मला एक फोन करा की मी तुमच्याबरोबर तिकडलं मार्केट बघायला येईल.
हा. हो हो, या मार्केट पाहायला या या. तुम्हाला राजस्थानला पण म्हणलं तरी मी घेऊन जातो, काळजी नका करू. नाशिकला तर घेऊन जातो.
हा, ठीक आहे मग.
हो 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 हो, नाशिकला जाऊ आपण.
ठीक आहे साहेब, मग ज्यावेळेस मला जाचाल त्यावेळेस फोन करा, मी तुमच्याबरोबर नक्की येईल तिकडे आणि आपण तिकडे.
हो, चालेल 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 चालेल
हो, चालेल. तिकडे फोन सुद्धा करा आम्हाला, काय अडचण नाही.
चालेल चालेल चालेल
कुठं मिटिंगला जायचं आम्हाला.
<clears throat> चालेल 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 चालेल.
हो, चालतंय. हा.
ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद साहेब.